ओके,
19ची ब्रँड न्यू गाडी, 250 किलोमीटर चाललेली, फक्त आणि फक्त 1,20,000 रुपये, 2.25 लाख रुपये, 2 लाखाच्या रेंजमध्ये हुंडाईची i20.
तर 3.25 लाखात स्विफ्ट देतोय तुम्हाला. 5 लाखात डिझेल गाडी आहे, 7 सीटर.
1,90,000 रुपयाला आपण ही गाडी, 2 लाख रुपयामध्ये टोटल पॅकेज असणार. फक्त तुम्हाला 70 ते 80 हजार रुपये भरायचे आणि अर्टिगा घेऊन जायची. 12, 13 आणि 14, तीन तीन डिझायर अवेलेबल आहे.
फक्त 3.5 लाखात डिझेल गाडी आहे, XX4.
आहे 2,25,000 रुपये आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? माझं नाव जयदीप जाधव आणि मित्रांनो आज आपण पुन्हा शूट करतोय वाशीमध्ये आणि वाशीतील ट्रेंड्स कार या ठिकाणी शूट करतोय. बघू शकता स्टॉक एकापेक्षा एक जबरदस्त स्टॉक, नवीन स्टॉक इथे आलेला आहे आणि या स्टॉक विषयी माहिती देणार आहेत इकडचे ओनर आपले राजेश सर. कसे आहेत सर तुम्ही?
जयदीप भाऊ, कसे आहात तुम्ही साहेब?
एकदम मजेत सर. आपले ऑडियन्स सुद्धा मजेत असतील.
आता सणाचा टाइम आला आहे सर, गणेश चतुर्थीचं आगमन होणार आहे, गणपती बाप्पाचा सगळ्यांचा घरी आगमन होणार.
बरोबर.
तर लास्ट व्हिडिओ आपण सर शूट केला होता, आपला बरंच व्ह्युअरचा चांगलाच प्रेम आम्हाला मिळाला.
बरोबर, एक्झॅक्टली. हां,
बरंच व्ह्युअर्सनी आपल्याकडे व्हिजिट केलंय, बरेच व्ह्युअरनी आपल्याला कडनं गाड्यां पण परचेस केली.
बरोबर.
तर आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला सर कॉंग्रॅच्युलेशन्स, आपल्याकडनं यूज कार परचेस केली.
धन्यवाद.
आता बिलकुल टाइम न वेस्ट करता सर आपल्याकडे म्हणजे नवीन जे स्टॉक आहे, येस, ऑल्टोपासून सुरू करूया सर.
अल्टो पासून सुरू करूया. सर्वांची पसंती, सर्वांच्या बजेटमध्ये येणार आहे.
सर्वांची पसंदीदार गाडी, आपले पॅन महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांची सर्वात जास्त पसंदीदार वस्तू आहे, कारण याच्या सिटी ॲव्हरेज लोकलला आपल्याला 20च्या आसपास आपल्याला भेटतं.
बरोबर.
न्यू शेपमधली आपल्याकडे 2016ची फक्त 26,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. सणाच्या हिशोबाने आपण याची जी प्राइसिंग आज जयदीप बाबाच्या हिशोबाने सांगितली आपण सरांनी, हां, मग एकदम प्राइस आपल्याला एकदम कॉम्पिटेटिव्ह पाहिजे.
एकदम ॲग्रेसिव्ह पाहिजे सर.
आपल्या व्ह्युअर्सने गाडी बघितली की लगेच ती गाडी सोल्ड झाली पाहिजे. त्या हिशोबाने 2.25 लाख रुपये, फक्त 25,000 घेऊन यायचं आणि गाडी घेऊन जायची. बाकीचं आपण तुम्हाला या गाडीवर 2 लाख रुपयाचा लोन करून देऊ.
चला,
6,000च्या आसपास तुम्हाला या गाडीवर इन्स्टॉलमेंट बसू शकते.
बरोबर. 6,000 EMI भरा आणि 2.25 लाखात अल्टो घेऊन जावा, 2016ची गाडी.
2016ची, फक्त 26,000 किलोमीटर चाललेली.
आणि ही पॅकेज किंमत आहे, याच्यामध्ये तुम्हाला ट्रान्सफर आणि इन्शुरन्स करून मिळेल, लक्षात ठेवा, त्याच्यावर खर्च नाहीये. आता हुंडाई ॲक्सेंट आहे,
हुंडाई एक्सेंट सर आपल्याकडे आता जी अवेलेबल आहे. लास्ट व्हिडिओला आपल्याकडे दोन गाड्या होती, दोन्ही गाडी आपली व्ह्युअर्सनी सर परचेस केली, दोन्ही गाडी सोल्ड आउट झाली.
खूपच छान,
हां, आता आपल्याकडे नवीन जी आहे आता टॉप लाईन व्हेरियंटमध्ये SX model 2014ची, White colour, ही पण गाडी 60,000 किलोमीटर जेन्युन चाललेली.
very good.
ह्याची आपली ऑन काउंटरची प्राईस आहे 4,15,000 रुपीज आहे, पण आपल्या व्ह्युअर्सला ही गाडी आपण फायनल फायनल 3,85,000 पर्यंत आपण क्लोज करून देऊ.
चला, 3,85,000 ॲक्सेंट आहे, 14ची गाडी आणि टॉप एंड व्हेरियंट आहे, लक्षात ठेवा. व्हाईट कलर आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये. आता 7 सीटर आहे सर मोबिलो.
सर, 7 सीटरची नेहमीप्रमाणे डिमांड असते की 7 सीटरमध्ये काहीतरी दाखवा, तर त्यामध्ये आपल्याकडे होंडाची मोबिलो 2014, ही पण डिझेलमध्ये असणार, 74,000 किलोमीटरच्या रेंजमध्ये चाललेली गाडी आहे.
अच्छा, ओके.
याच्यामध्ये पण लोनची एलिजिबिलिटी आपल्याकडे 4.5 लॅक्सपर्यंत लोनची एलिजिबिलिटी आहे.
हिची जी आपली प्राइस रेंज आहे ₹5,25,000 ऑन काउंटर आहे. 5 लॅक रुपीजला आपण ही गाडी फायनल क्लोज करून देऊ.
चला, 5 लाखात डिझेल गाडी आहे, 7 सीटर, 14ची गाडी असणार आहे, मोबिलो होंडाची आणि 20 पर्यंत मायलेज सुद्धा तुम्हाला आरामशीर देईल. आता सर्वांची आवडती गाडी आहे अर्टिगा.
सर्वांची आवडती, सर्वांची लाडकी मारुतीची अर्टिगा, ते पण petrol plus CNG company fitted.
Very good.
2014, 2014ची गाडी.
ओके.
हिची आपली जी प्राइस रेंज आहे 6,40,000 रुपये.
हां.
क्लास कंडिशनची गाडी आहे.
Okay.
All four tyres brand new. याच्यामध्ये पण आपल्याकडे लोनची एलिजिबिलिटी 5, 5.5 पर्यंत आहे. पॅन महाराष्ट्र लोनची सुविधा उपलब्ध आहे. कुठलाही तुम्ही व्ह्युअर्स आपला कुठलाही एरियामधनं जर बघत असाल आपल्या व्हिडिओला, तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा.
बरोबर.
गाडी येऊन समोरासमोर बघा, नाहीतर आपला कॉन्टॅक्ट नंबर खाली चालत आहे, त्याच्यावर आपली कॅटलॉगची लिंक मागून याची गाडीची बाकीची डिटेल पण आपण बघू शकतात. डे लाईटचे आपल्याकडे इमेजेस त्या लिंकमध्ये आहे.
बरोबर बरोबर सर.
फक्त तुम्हाला 70 ते 80 हजार रुपये भरायचे आणि अर्टिगा घेऊन जायची, ती पण 7 seater petrol plus CNG मध्ये.
चला, CNG गाडी अर्टिगा 6,40,000, 2014ची गाडी आहे ती. जबरदस्त गाडी आहे, काही इश्यू नाही आणि सर्टिफिकेट गाडी आहे. i20.
2010 Magna option.
Okay, petrol मॅन्युअलमध्ये.
जसं नेहमीप्रमाणे आपला सर सिस्टम असतो की ज्यांची टू व्हीलर घ्यायची इच्छा आहे त्यांनी फोर व्हीलर घ्यावा आणि पूर्ण फॅमिलीला म्हणजे फिरावा.
एक्झॅक्टली. बरोबर.
आता गणपतीच्या सणचा टाइम आहे, सगळे लोक रत्नागिरी, कोकण साईड चालले सर, तर बाईकमध्ये तर पॉसिबिलिटी नाही घेऊन जायला फॅमिलीला.
बरोबर सर.
तर माझा म्हणजे असा मत आहे की तुमची बजेट जर 2 लाखाच्या रेंजमध्ये असेल तर मी तुम्हाला 2 लाखमध्ये टू व्हीलर न घेता तुम्ही फोर व्हीलर घ्या आणि पूर्ण फॅमिलीला फिरवा.
खूप रिस्की आहे.
2 लाखाच्या रेंजमध्ये हुंडाईची i20 2010 Magna option, fully loaded, class कंडिशनची, 40,000 kilometre फक्त चाललेली.
खूपच छान. गाडीची कंडिशन सुद्धा जबरदस्त आहे. 10ची गाडी असून सुद्धा फक्त 2 लाखात घेऊन जावा. आता सर्वांना हवी असणारी वॅगनर आहे.
सर, आपल्याकडे आज या व्हिडिओमध्ये एक नाही, दोन नाही, चार चार, पाच पाच वॅगनार आहे. कारण हा आपला म्हणजे बजेट फ्रेंडली गाडी आपण याला म्हणतो.
4-5 वॅगनर आहेत. हां हां हां
मेंटेनन्समध्ये एकदम स्वस्त आहे, ॲव्हरेजमध्ये एकदम चांगली, स्मॉल फॅमिलीसाठी, बजेटेड फॅमिलीसाठी सर्वांची लाडकी, एकदम क्लास कंडिशनची गाडी आपल्याकडे पाच पाच आज या व्हिडिओमध्ये अवेलेबल आहे.
बरोबर सर.
तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब तर कराच.
खूपच छान.
2017 VXI top line, single owner, comprehensive insurance.
okay. हां
हिची प्राइस रेंज जी आहे 3,90,000 आहे.
हां.
आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण फायनल फायनल 3,75,000 पर्यंत क्लोज करून देऊ. 25,000 रुपये घेऊन यायचं आणि गाडी घेऊन जायचं.
चला, फक्त 25,000त वॅगनर मिळते. 3.5 लाख रुपये लोन करून मिळेल आणि 3,75,000 रुपये किंमत आहे. 17ची वॅगनर आहे टॉप एंड वेरियंटमध्ये. आता एसक्रॉस आहे सर.
सर, मारुतीची नेक्सा व्हेरियंट एस क्रॉस, ती पण असणार आहे diesel, Delta plus model, single owner, 47,000 kilometre genuine चाललेली.
अच्छा. okay. खूपच छान सर.
आपण जर बघायला गेलो तर डिझेलमध्ये आपल्याला कमी चाललेली गाड्या बऱ्याच कमी भेटतात.
खूप कमी मिळतात सर.
डिझायरची बरीच डिमांड आहे, तर डिझायरमध्ये लोक आपल्याकडे डिझेल गाड्या जास्त मागतात. तर पेट्रोलमध्ये जर आपल्याकडे या व्हिडिओमध्ये अवेलेबल आहे, डिझेलमध्ये पण दोन तीन ऑप्शन आपल्याकडे आज आपण या व्हिडिओमध्ये आणून ठेवलेले.
हां. बरोबर.
पहिली आपण मोबिलिओ बघितली, दुसरी आपल्याकडे एसक्रॉस अवेलेबल आहे. ही पण फक्त आणि फक्त 5,90,000 रुपयाला आपण ही गाडी देऊ. 40,000 रुपये डाऊन पेमेंट, बाकी 5.5 लाख रुपये याच्यामध्ये पण लोनची एलिजिबिलिटी अवेलेबल आहे.
ओके.
आपण करून देऊ. डिझेल असणार, 2016.
चला, 16ची एसक्रॉस आहे डिझेलमध्ये 5,90,000त आणि या गाडीचा मायलेज सुद्धा जबरदस्त आहे, 20-25चा मायलेज देईल तुम्हाला. Honda City with sunroof.
Sir, 2015 top line VXMT.
अच्छा, Very good sir.
Last आपले राजेश कुर्णे साहेब होते, नितीन भोईर साहेब होते, आपल्याकडनं दोन दोन होंडा सिटी सर परचेस केली.
खूपच छान, अभिनंदन त्यांचं.
तुम्हाला सप्रेमाने धन्यवाद आहे सर, तुम्ही ट्रेंड्स कारवर म्हणजे आपला ट्रस्ट केला आणि आपल्याकडनं गाड्या परचेस केली. तर आता परत आपण नवीन व्हिडिओ शूट करतो सर, तर परत एक नवीन स्टॉक आलाय. तुमच्या कुठल्याही रेफरन्समध्ये कोणाला म्हणजे पाहिजे असेल की तुमची गाडी आवडली असेल तर नक्कीच आमचा रेफरन्स करा तुम्ही त्यांना. 2015 सनरूफ टॉप लाईन व्हेरियंट फक्त आणि फक्त 5,25,000 रुपये.
ओके,
याच्यामध्ये पण 25,000 रुपये डाऊन पेमेंटची सुविधा उपलब्ध आहे. बाकी आपण याच्यामध्ये पण लोन करून तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो.
चला, होंडा सिटी 5.25 लाखात मॅन्युअल ट्रान्समिशन आहे पेट्रोलमध्ये विथ सनरूफची मजा तुम्हाला भेटेल या गाडीमध्ये. आता येऊया आपण थोडंसं आवडत्या गाडीकडे. खूप अट्रॅक्टिव्ह गाडी दिसते सर, क्विड क्लाइंबर आहे.
सर, ही आहे रेनॉल्टची क्लाइंबर, 19च्या मॉडेल, फक्त आणि फक्त 250 किलोमीटर चाललेली, 250.
ओके, 1900 गाडी आहे, 250 किलोमीटर चालले.
आता आपण म्हणणार की 250 किलोमीटर कशी चालली आहे, तर सर्वात पहिली गोष्ट तर आहे की गाडीची प्लास्टिकच उतरली नाही.
<laughs> कशी चालली? असं गाडीचं प्लॅस्टिक आहे तसंच आहे.
कंपनीमध्ये गाडी बनली होती, म्हणजे कंपनीच्या स्टाफसाठी बोला किंवा कंपनीला यूज करायला बोला, तर म्हणजे त्यांच्या स्टॉकयार्डमध्ये एक्स्ट्रा स्टॉक जे वाचलेला असतो, तर रिनॉल्ट कंपनीच्या नावाची रजिस्टर्ड वस्तू आहे.
ओके, बरोबर.
Single owner, comprehensive insurance, AMT automatic model आहे ही क्लाइंबर रिनॉल्टची.
अच्छा, ओके,
हिची पण आपली जी प्राइस रेंज आहे जयदीप भाऊ, आपण जर बघायला गेलो तर 4,15,000 रुपयाची आहे.
आपण आपल्या ऑडियन्ससाठी.
ही पण आपला व्ह्युअरसाठी फायनल 3,90,000 रुपयाला आपण देऊन टाकू.
ओके,
19ची ब्रँड न्यू गाडी, 250 किलोमीटर चाललेली आणि ते पण सिटीमध्ये ऑटोमॅटिक.
खूपच छान गाडीचं, बरोबर, गाडीचं प्लॅस्टिक सुद्धा निघालेलं नाहीये. 250 किलोमीटर फक्त 250 किलोमीटर चाललेली गाडी आहे. क्विड घेऊन जावा 3,90,000त, जबरदस्त गाडी आहे. आता पुढे आहे,
सर, प्राइस चॅलेंजिंग आहे, म्हणजे या प्राइसमध्ये 4 लाखाच्या बजेटमध्ये पहिली गोष्ट तर ऑटोमॅटिक आपल्याला भेटणारच नाही.
मिळतच नाही, बरोबर आहे.
माझ्याकडे एक नाही, दोन नाही, तीन तीन ऑटोमॅटिक वस्तू आज या व्हिडिओमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा,
तर व्हिडिओला सर नक्कीच पाहत राहा, तर बाकीची डिटेल पण मी तुम्हाला पुढे सांगतो.
आता मारुती स्विफ्ट आहे आणि कलर सुद्धा वेगळा आहे.
सर्वांची लाडकी दिल का तुकडा, स्विफ्ट तुकडा याला म्हणतात आपण सगळे महाराष्ट्रीयन लोक जास्त म्हणून.
बरोबर सर.
2012ची पेट्रोल VX आहे, फर्स्ट ओनर, 35,000 किलोमीटर जेन्युन चाललेली, फक्त आणि फक्त 3,25,000 रुपयाला.
हां, अच्छा, चला, फक्त 3.25 लाखात स्विफ्ट देतोय तुम्हाला. 12ची गाडी आहे पेट्रोल मॅन्युअलमध्ये. आता आपली दुसरी वॅगनर आहे.
सर, सिटी ॲव्हरेज ज्याच्या 20 ते 23 आहे, कंपनी फिटेड CNG.
अच्छा, खूपच छान.
सगळ्यांची रिक्वायरमेंट असते की आम्हाला वॅगनार पाहिजे, पेट्रोल प्लस CNG पाहिजे, तर आपल्याकडे दोन दोन गाड्या आज अवेलेबल आहे.
अच्छा,
2014 company fitted CNG, Bakers chocolate colour, single owner, comprehensive insurance, फक्त आणि फक्त 52,000 किलोमीटर जेन्युन चाललेली.
okay, व्हेरी गुड सर, ही पण चांगली गाडी आहे.
आपल्याकडे जी पण वस्तू आज व्हिडिओमध्ये सर आपण बघतात, ही सगळी गाड्या सर्टिफाईड, ओरिजिनल, वेल मेंटेन आणि जेन्युन किलोमीटर आहे.
ओके,
याची आपल्याकडे सर्टिफिकेशन मार्क आहे, अश्युरन्स आहे तुम्हाला. तुम्ही ट्रेंड्स कारवरनं गाडी परचेस करतात तर तुमचे पैसे प्रॉपर जागेवर ते इन्व्हेस्ट व्हावं, ते आपली म्हणजे जबाबदारी आहे. तर आपण ती जबाबदारी घेऊन तुम्हाला ही वस्तू देणार आहे.
बरोबर सर.
बाकी तुम्ही समोरासमोर येऊन बघून, वस्तू ट्रायल मारून, पूर्ण चेक करून, तुम्हाला कुठल्याही मेकॅनिकला किंवा कुठल्याही तुमच्या ॲडवायझरला चेक करून घ्यायची असेल तर आपल्याकडनं म्हणजे पूर्ण सूट आहे. तुम्ही येऊन त्यांना चेक करून त्याच्यानंतर डिसिजन घेऊ शकतात. 2014ची कंपनी फिटेड CNG गाडी 3,40,000 रुपयाला.
चला, 3,40,000 किंमत ठेवली आहे. 14ची वॅगनार कंपनी CNG गाडी असणार आहे.
आज आपल्याकडे दुसरी एक डिझायर अवेलेबल आहे, पेट्रोलमध्ये असणारी. माझ्याकडे आज या व्हिडिओमध्ये 12, 13 आणि 14 तीन तीन डिझायर अवेलेबल आहे. सर्वात पहिली गाडी इकडे जी लाईनअपमध्ये उभी आहे, 2013 पेट्रोल VX आहे. 38,000 किलोमीटर जेन्युन चाललेली. नंबर पण 3818 आहे.
अरे, VIP number आहे.
नंबर हाईड केला पण नंबर VIP आहे. याची पण जी प्राइस रेंज आपली ऑन काउंटर जी आहे 3,90,000 आहे. आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण फायनल 3,65,000 रुपयाला देऊन टाकू.
चला, 3,65,000 घेऊन जावा. डिझायर आहे, 13ची गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये. दुसरी Swift Dzire.
2012 petrol on book गाडी सेकंड आहे. तर याची प्राइस आपण तुम्हाला 3,45,000मध्ये देऊन टाकू.
चला, ही पण गाडी 3,45,000 स्विफ्ट आहे.
प्राइस जयदीप भावांनी आम्हाला बरंच प्रेशर केलं आहे की या व्हिडिओमध्ये आपले जे व्ह्युअर्सची लास्ट व्हिडिओला बघून गाडी राहिली असेल तर त्यांची इच्छा सर म्हणजे 100% पूर्ण व्हावी.
डिझायर. बरोबर. बरोबर. Exactly sir.
सण पण चांगला आहे सगळ्यांचा, म्हणजे गणपतीचं आगमन आहे तर लोखंड आपण लक्ष्मी म्हणतो, तर याचं पण आगमन गणपतीच्या सोबत व्हावं आणि गणपती बसून या गाडी घरी नेऊन घ्यावी.
बरोबर. एक्झॅक्टली सर. बरोबर.
तर त्या हिशोबाने सर याची 345ची आपली प्राइस रेंज असेल.
खूपच छान. 12ची गाडी असणार आहे पेट्रोलमध्ये.
हां,
आणि आता तिसरी स्विफ्ट डिझायर.
तिसरी स्विफ्ट डिझायर 2014.
अच्छा.
ही पण एकदम चांगली कंडिशनची, 55,000 किलोमीटर जेन्युन चाललेली. सिल्वर कलरमध्ये आहे.
हां.
हिची पण जी प्राइस रेंज आहे ऑन काउंटर 445 आहे, पण आपण ही गाडी फायनल तुम्हाला 4 लॅक रुपीजमध्ये क्लोज करून देऊ.
चला, 4 लाखात स्विफ्ट डिझायर, 14ची गाडी, पेट्रोल मॅन्युअलमध्ये.
भाऊ, मारुतीमध्ये आपण आज बघितली की वॅगनार, स्विफ्ट, स्विफ्ट तुकडा, डिझायर, अशीच आपल्याकडे ओरिजिनल जॅपनीज प्रोडक्ट आज अवेलेबल आहे.
बरोबर. अच्छा.
मारुतीची SX4 ही असणार आहे DDIS engine डिझेलमध्ये.
अच्छा, डिझेल आहे.
डिझेलमध्ये पण top line variant ZDI.
Okay, very good sir.
2012ची गाडी आहे.
हां.
व्हाईट कलर, पर्ल व्हाईट कलरमध्ये. म्हणजे प्राईस सांगा की प्राईसमध्ये पण कॉम्पिटेटिव्ह आणि वस्तू पण एकदम चांगली, एकदम लक्झरियस प्रोडक्ट. फक्त आणि फक्त 3,50,000 रुपयाला.
चला, फक्त 3.5 लाखात डिझेल गाडी, SX4 आहे, 2012ची गाडी, ZD आणि ते पण टॉप एंड वेरियंट आहे.
12ची ZDI. एअरबॅग, ABS, EBD control, सगळ्या काय फीचर्स आपल्याला या गाडीमध्ये भेटणार.
अलॉय व्हील सुद्धा मिळून जातील.
हो.
आता आहे आपल्याकडे अजून एक टॉप एंड गाडी, grand i10.
Grand i10 Asta, ती पण असणार आहे ऑटोमॅटिक.
Top end. अच्छा.
ऑटोमॅटिकमध्ये एस्टा मॉडेल 2014.
अच्छा, ओके.
हिची पण आपली जी प्राइस रेंज आहे फायनल आणि फायनल 3,95,000ला आपण ही गाडी क्लोज करून देऊ.
चला, 3 लाख.
अशीच माझ्याकडे ऑटोमॅटिकमध्ये होंडाची जॅझ पण अवेलेबल आहे. ती पण सिंगल ओनर असणार आहे. 2016च्या मॉडेल आहे, एकदम क्लास कंडिशन गाडी आहे.
हां
तिची पण आपली जी फायनल क्लोजिंग प्राइस जी आहे ती 5,10,000 रुपयामध्ये आपण ती पण क्लोज करून देऊ.
हां. चला, होंडा जॅझ सुद्धा आहे ऑटोमॅटिकमध्ये 5,10,000त आणि ग्रँड i10 आहे, अस्टा टॉप एंड वेरियंट, 14ची गाडी.
3,95,000.
3,95,000मध्ये.
खूपच छान. तर हे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
जयदीप भाऊ, एकदम धमाकेदार वस्तू माझ्याकडे अवेलेबल आहे.
बरोबर.
ज्याला गाडी घ्यायची फक्त इच्छा आहे, बजेट कमी आहे, तरी त्या कस्टमरला पण सर आपण निराश नाही करणार. आपल्याकडे एक गाडी माझ्याकडे एक अवेलेबल आहे 1.25 लाखाच्या रेंजमध्ये, एकदम चांगली गाडी, ती पण दाखवतो तुम्हाला.
चला बघूया मग.
हो.
सगळ्यात कमी बजेट ज्यांचे आहेत त्यांच्यासाठी पण सरांनी गाडी अरेंज केली, ती सुद्धा सँट्रो.
सर, ज्यांना गाडी घ्यायची इच्छा आहे, असा बरेच लोक सर आम्हाला कॉल करतात, तर आम्हाला असं वाटतं की नाही, त्यांची पण इच्छा पूर्ण व्हावी.
बरोबर सर.
कोणी म्हणजे त्यांच्या म्हणजे लाईफ टाईम त्यांनी म्हणजे जॉब केला, म्हणजे फॅमिलीसाठी त्यांची इच्छा आहे गाडी घ्यायची, तर त्यांची इच्छा आपली कोशिश असते की आपण त्यांना पूर्ण करावी आणि वस्तू पण त्यांना चांगली द्यावी, की म्हणजे गाडी घेतल्यानंतर पण त्यांना मेंटेनन्स नको निघायला.
हां हां बरोबर सर. हां बरोबर सर.
तर अशी माझ्याकडे एक अवेलेबल आहे गाडी 1,20,000 रुपयामध्ये फक्त, 2006ची, ज्याची ग्रीन टॅक्स पासिंग 2025पर्यंत व्हॅलिड आहे. त्याच्या पुढे पण आपण पासिंग करून देऊ तुम्हाला ही गाडी. आणि गाडी म्हणजे ऑन रोड एकदम चांगली कंडिशनमध्ये, टायर्स वगैरे ब्रँड न्यू, पॉवर स्टेअरिंग आहे, AC आहे, सगळ्या फीचर्स पण गाडीमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा,
फक्त आणि फक्त 1,20,000 रुपयामध्ये, म्हणजे टू व्हीलरच्या प्राईसमध्ये मी तुम्हाला फोर व्हीलर देतो की कोणाची इच्छा असेल फॅमिलीला फिरवायची तर म्हणजे ही गाडी घेऊन फिरू शकतात आरामात.
चला, खूपच छान. आणि गाडीचं मेंटेनन्स सुद्धा खूपच कमी आहे, फक्त 1,20,000.
सर, कंडिशन तुम्ही बघायला गेले ना, म्हणजे गाडीची कंडिशन एकदम कॉम्पिटेटिव्ह आहे, म्हणजे हां, मेंटेन ठेवलेली गाडी.
खूप कॉम्पिटेटिव्ह आहे. 2006ची वाटत नाहीये. म्हणजे मी जेव्हा गाडी पहिल्यांदा बघितली मला 10-11ची गाडी वाटली सर, अशी गाडी आहे, मेंटेन गाडी आहे.
हा, एकदम मेंटेन आहे. 11ची पण गाडी आहे पुढे व्हिडिओमध्ये.
अच्छा, खूपच छान. आता आपल्याकडे आहे टोयोटा इटिओस.
इटिओस पेट्रोलमध्ये आहे, 2011च्या मॉडेल आहे.
अच्छा.
हिची पण आपली जी प्राइस रेंज आहे 2,25,000 रुपये आहे. 225मध्ये ही पण आपण गाडी देऊन टाकू. म्हणजे आपल्याला सिडान पाहिजे असेल तर 2.25च्या रेंजमध्ये आपण ही गाडी आपण तुम्हाला देऊन टाकू, 2011ची पेट्रोल इटिओस जी मॉडेल.
खूपच छान छान गाडी आहे ही सुद्धा. आता येऊया आपल्याकडे होंडा ब्रिओ.
सर, म्हणजे ब्रिओ छोटी डॉक्टर ओन्ड कार आहे ही, 33,000 किलोमीटर चाललेली. सिटीमध्ये आपण जर बघायला गेलो की सर्वात बेस्ट प्रॉडक्ट आहे.
खूपच छान सर, बरोबर बोला.
म्हणजे याची सिटी ॲव्हरेज जर आपण बघायला गेलो तर 18 to 20 आपल्याला भेटते. तर त्या बजेटमध्ये आपल्याकडे ही गाडी अवेलेबल आहे फक्त आणि फक्त 3,40,000 रुपयामध्ये. याच्यामध्ये पण फक्त 40,000 रुपीज डाऊन पेमेंट, बाकी आपण लोन करून देऊ. 2015ची Honda Brio, first owner, S model.
ठीक आहे, 15ची होंडा ब्रिओ आहे पेट्रोलमध्ये, 3,40,000 रुपये. आता आपल्याकडे आहे.
कमी बजेटमध्ये फर्स्ट क्लास कंडिशनची 2011चा मॉडेल आहे ह्या.
अच्छा, ओके.
पेट्रोलमध्ये आहे, LXI model आहे. ही पण एकदम वेल मेंटेन कंडिशनची गाडी, 39-40 थाउजंडच्या रेंजमध्ये सर चाललेली आहे गाडी. हिची पण आपली जी फायनल क्लोजिंग आज आपण म्हणजे सणाच्या हिशोबाने जी ठेवली आहे ती 2 लाख रुपयामध्ये.
अच्छा, 2 लाखात देणार.
2 लाख रुपयामध्ये टोटल पॅकेज असणार आपला.
ओके.
म्हणजे सर, तुम्हाला जर आठवणी असेल तर आपण आज 3 वर्ष 4 वर्ष आधी जेव्हा आपण शूटिंग चालू केली सर तुमच्यासोबत, तर आपण आपल्या व्ह्युअर्सला एक स्कीम चालू केली होती.
ट्रान्सफर इन्शुरन्स. बरोबर बरोबर सर,
तर ती स्कीम आपण आजपर्यंत गणपतीच्या आशीर्वादाने कायम ठेवली आहे.
कंटिन्यू करतोय.
पुढे पण गणपतीच्या सर आशीर्वाद आमच्यावर व्हावा आणि आपल्या व्ह्युअर्सच्या आपण समोरासमोर ते आपण ते टोटल पॅकेज म्हणूनच तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये तुम्हाला नाही कमिशन द्यायची, नाही ट्रान्सफरचे पैसे द्यायचे, ते टोटल आपण इन्क्लूड करून तुम्हाला देणार आणि PDI पण आपण सर्वात गाडीला फ्री करून देतो सर.
बरोबर, एक्झॅक्टली. खूपच छान.
म्हणजे टोटल पॅकेज असेल ते आपण देऊ तुम्हाला. बाकी तर समोर तुम्ही या गाडी बघा, ट्रायल घ्या, त्याच्यानंतर डिसिशन घ्या.
बरोबर. 2 लाखात घेऊन जावं. वॅगनर आहे, 2011ची गाडी. आता पुन्हा एकदा एक सँट्रो आहे सर आता.
म्हणजे कोहिनूरचा हिरा आपण म्हणतो ना सर, कोहिनूर हिरा बोला किंवा 24 कॅरेट गोल्ड म्हणा की अशी गाड्या आपण म्हणजे शोधून शोधून आणून ठेवली आहे सर आपल्या व्ह्युअरसाठी.
बरोबर सर. हां,
त्यांचा प्रेम आपल्याकडे नेहमी असतो, तर आपले पण मत असं असतो की चांगलीच वस्तू, कोणाला पैसे इन्व्हेस्ट होतात तसं चांगल्या ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट व्हावं.
झाले पाहिजे.
त्या हिशोबाने म्हणजे 11ची GLS model हुंडाईची सेंट्रो, ही पण याच्या पण सिटी ॲव्हरेज आपण बघायला गेलो तर 18 to 20 आपल्याला भेटते आणि one of the best product होता त्या टायमाचा पण आणि आजच्या टायमाला पण.
बरोबर सर.
जर आपण बघायला गेलो तर बिल्ड क्वालिटी आणि सगळा एकदम या गाडीला चांगला आहे.
बरोबर सर.
1,90,000 रुपयाला आपण ही गाडी देऊ.
हम्म, हम्म, हम्म.
लोनची सुविधा पण याला उपलब्ध आहे. फक्त तुम्हाला 25 ते 40 हजार भरायचे, बाकी लोन पण होऊन जाईल. पण टेन्युअर थोडा फक्त कमी होईल, तर पण जे तुमचे डॉक्युमेंट्स थोडे आहे ते स्ट्रॉंग लागतील आपल्याला.
चला, 2011ची सँट्रो 1,90,000 मिळते, पेट्रोलमध्ये गाडी आहे ही सुद्धा. आता आपल्याकडे अजून दोन वॅगनर आहेत शेवटच्या, काय माहिती आहे sir?
Sir, 2014 company fitted CNG, ही पण फर्स्ट ओनर असणार.
अच्छा. ओके.
70,000 किलोमीटर जेन्युन चाललेली आहे. ती 52 होती, ही 70 आहे, म्हणजे थोडाच डिफरन्स आहे, पण गाडी दोन्ही ए प्लस आणि ए प्लस आहे असा, म्हणजे गाडीमध्ये काय कॉम्प्रोमाइज नाही आहे, फक्त कलरमध्ये डिफरन्सेस आहे.
हां हां हां. ओके. हम्म.
हिची पण आपली जी प्राइस रेंज आहे सर, ऑन काउंटर 3.65 आहे.
हम्म.
3.50ला आपण ही पण गाडी क्लोज करून देऊ.
चला, 3.5 लाखात घेऊन जावा. वॅगनर 14ची गाडी आहे ही सुद्धा आणि फर्स्ट ओनर गाडी आहे महत्वाचं म्हणजे.
हां, सगळी गाड्या सर आज आपण व्हिडिओला दाखवली ती की ऑलमोस्ट सगळी गाड्या फर्स्टच होणार आहे.
आता शेवटची वॅगनर आहे आपल्या व्हिडिओची. हा, मॅक्झिमम फर्स्ट ओनर आहे.
एखादी गाडी डिझायर माझ्या हिशोबाने फक्त सेकंड असेल.
बरोबर.
2010 पेट्रोल LXI model, 1,90,000 रुपयाला, ₹1,90,000.
हां.
WagonR petrol LXI, power steering, power window, सगळे फीचर्स गाडीमध्ये आहे, सिस्टम पण आहे.
हम्म. ओके.
फक्त तुम्हाला गाडी सेल्फ मारायची आणि डायरेक्ट रत्नागिरी निघून जायचं आहे.
चला, 2010ची वॅगनर आहे, 10 पासून फर्स्ट ओनर गाडी आहे, घेऊन जावा फक्त 1,90,000त आणि किंमत थोडीफार वर जास्त होऊन जाईल.
1,90,000 रुपयाला. जे पॉसिबिलिटी आपल्याकडनं सर असेल, आपण नक्कीच आपल्या व्ह्युअरसाठी जयदीप भाऊ करून देऊ.
हां, नक्की करणार.
हां, म्हणजे आपला मत नेहमीप्रमाणे असतो की कस्टमरला आपल्याकडनं जेवढा मॅक्सिमम सपोर्ट होत असेल ते आपण सपोर्ट कस्टमरला आपला नक्कीच करू.
बरोबर सर. हम्म, हम्म, हम्म.
फक्त तुम्हाला सर व्हिजिट करायचे ट्रेंड्स कारला.
बरोबर.
आपले जे लोकेशन आहे सर आणि ॲड्रेस तर टाकलीच आहे खाली.
बरोबर.
आपला व्हिडिओ सर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. म्हणजे या व्हिडिओला जर आपण काय मिस झाला, म्हणजे ते प्रॉडक्ट आपण नाही दाखवू शकलो,
कुठे इन्फॉर्मेशन जर मिसप्लेस झाली असेल किंवा तुम्हाला भेटली नसेल तर डिटेल्स पाहिजे असेल तर सरांना तुम्ही फोन करू शकता किंवा यांच्या व्हॉट्सअप नंबरला हाय पाठवा, तुम्हाला कॅटलॉग येईल, तिथे तुम्ही सर्व डिटेल्स बघू शकता.
कॅटलॉग येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओला सर आम्हाला म्हणजे तुम्हाला किती अर्लिएस्ट ते आपला नवीन व्हिडिओ पाहिजे ते पण कमेंट सेक्शनला नक्कीच टाका. तर आपला प्रयत्न असेल की ती नेक्स्ट व्हिडिओला ती गाडी आपण नक्कीच आणून तुम्हाला दाखवू आणि ती गाडी तुम्हाला आपण देऊ.
एक्झॅक्टली. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. कोणती गाडी तो तुम्हाला पाहिजे असेल तर खाली कमेंट करा, त्या गाडी कोणती तुम्हाला हवी असेल तर सर ती अरेंज करून देतील आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
सबस्क्राईब करून ठेवा. हो, Till then bye bye sir, take care.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये sir.
Jai Hind, Jai Maharashtra.
Jai Maharashtra.